हातकणंगले लोकसभा मतदारसंघ अंतर्गत इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात नियुक्त केलेल्या एकूण 233 अधिकारी कर्मचाऱ्यांनी इचलकरंजीतील DKT हायस्कूलमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यामध्ये बारामती, सांगली, माढा या लोकसभा मतदारसंघातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. लोकसभेसाठी 7 मे रोजी मतदान होणार आहे. या निवडणूक कामकाजासाठी नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी त्यांना त्यांच्या नेमणुकीच्या ठिकाणीच मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. मात्र परजिल्ह्यात असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदानासाठी त्यांच्या मतदान केंद्रावर जाता येणार नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी कामाच्या नियुक्त ठिकाणी मतदान केंद्राची सुविधा निर्माण करण्यात आली होती. त्याअंतर्गत शनिवारी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले, महापालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर, उपनिबंधक सदाशिव जाधव, मुख्य लेखा अधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखापरीक्षक आरती खोत पाटील यांच्यासह निवडणूक कामकाजासाठी नियुक्त केलेल्या वरिष्ठ अधिकारी कर्मचारी, पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी मतदान केलं. त्यामध्ये बारामती, सांगली, माढा या लोकसभा मतदारसंघातील एकूण 233 अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. प्रारंभी केंद्र अधिकाऱ्यांनी मतदानासाठी आलेल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं स्वागत केलं. निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांनीही मतदान केंद्रातील कर्मचाऱ्यांना पुष्प देऊन अभिनंदन केलं.